नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. महा बिझनेस MUS प्रस्तुत या कार्यक्रमात दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण नवी मुंबईतील कामोठे या शहरात उपस्थित आहोत. एक असेच महिला यशस्वी उद्योजिका आहेत आपल्यासोबत. मॅडम, MAHASANGHARSH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या दर्शकांना आपल्या व्यवसायाविषयी आणि आपल्याबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव सौ नीलम जाधव. माझं सेक्टर 6 कामोठे येथे look beauty parlour and academy असं आपलं शॉप आहे. तर सर्वांनी एकदा आवश्यक भेट द्या.
मॅडम, आपलं हे लुक ब्युटी पार्लर जे आहे हे किती वर्ष झालं आपण ही सेवा देत आहात व्यवसायाच्या माध्यमातून?
मी आता शॉप टाकून 4 वर्ष झालेले आहेत. त्याआधी मी घरून करत होते, म्हणजे घरीच सगळं सेटअप करून माझं पार्लर होतं. त्यानंतर जसे जसे माझे क्लायंट वाढले तसे तसे मग मी शॉप घेतलं. आता माझं कामोठे, कळंबोली, नवी मुंबई, जुन्नरपर्यंत माझे क्लायंट आहेत आणि महाराष्ट्रात, ऑल महाराष्ट्रात मेकअप वगैरे सर्व सर्व्हिस माझ्या अवेलेबल आहे. आणि कामोठे येथे सेक्टर 6मध्ये आपले क्लासेस पण चालू आहेत, मेकअपचे क्लासेस आहेत. ॲडव्हान्समध्ये lip colour, semi permanent eyebrow, hydra facial हे सर्व आपल्याकडं उपलब्ध आहे.
मॅडम, आपण घरापासून सुरू केलेला हा व्यवसाय आज प्रोफेशनलपणे तुम्ही ॲकॅडमी चालवत आहात आणि या व्यवसाय करत असताना अनेक अडचणी आल्या असतात आपल्याला एक महिला म्हणून, तर कशा पद्धतीने याला सामोरे गेलात आपण? काय काय अडचणी आल्या व्यवसाय करत असताना?
व्यवसाय करत असताना स्टार्टिंग म्हणजे सेटअप कसा उभा करायचा, एवढी अमाऊंट मोठी कशी रक्कम, एवढ्या मशीन वगैरे, एवढं सामान महाग, आपण सगळं मेकअपचं मशनी वगैरे एवढ्या अवेलेबल कशा होणार. तर थोडं थोडं जसं जसं माझं क्लायंट वाढले तसं तसं मी माझं सामानही वाढवत गेले आणि शिकण्यामध्येही मी खूप म्हणजे इथंच नाही, नवी मुंबई ते मी गुजरातपर्यंतही शिकून आलेले आहे. त्याच्यामुळं खूप असं म्हणजे नॉर्मल असं काही नाही आहे, म्हणजे हे खूप कष्टामधूनच हे सर्व उभं केलेलं आहे की असं नाही का काल शिकले आणि लगेच आज उभं राहिले, हे नाही. हे या गोष्टीला माझे जवळजवळ 8-10 वर्ष गेलेले आहेत हे सर्व सेटअप उभं करण्याला.
म्हणजेच कुठेतरी तुम्ही एक अनुभव घेऊन आणि चांगलं प्रशिक्षण घेऊन आलेला आहात आणि त्याच्यातून हा व्यवसाय तुम्ही सुरू केला आणि त्याचबरोबर तुमच्याकडचं जे स्किल आहे ते इतर नवीन येणारे जे उद्योजक आहेत ज्यांना तुम्ही शिकवतात त्यांना तुम्ही देतात, तर काय भावना असतात तुमच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या?
माझ्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांना माझं म्हणजे एकच सांगणं पण असतं आणि माझं पैसे भले पैशांसाठी काम नाही करत आपण, पण जो आपल्याकडे येणारा माणूस आहे, जी व्यक्ती आपल्याकडे येते एक विश्वासानुसार येते, तर माझं शिकवण्यावर तर भार म्हणजे असतंच जास्त, त्यापेक्षा माझं जास्तीत जास्त तुमची प्रॅक्टिस किती होते, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला क्लायंट हँडल करता येतील, जेवढा तुमचा हात साफ असेल तेवढंही तुम्हाला समोरच्या क्लायंटला व्यवस्थितपणे सर्व्हिस देता येते. आणि तुमची सर्व्हिस जर चांगली असेल तर तुम्ही शून्यातूनही विश्व निर्माण करू शकता.
मॅडम, आपण जे ब्युटिशियनचे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत असतात, मुलींना, महिलांना, तर याचं सर्टिफिकेशन कसं असतं आणि ह्याची वेळ आणि केव्हापासून क्लासेस तुमचे चालू असतात?
क्लासेस आता 1 एप्रिलपासून क्लासेस स्टार्ट करणार आहे मी आणि क्लासचा टायमिंग 11 ते 2 असतो, 2 ते 4 पण असतो. आणि तुम्हाला जेवढे प्रॅक्टिस करायला जेवढा वेळ पाहिजे असेल तेवढा तो मी अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न करत असते नेहमी. आणि सर्टिफिकेटचं जर म्हणत असाल तर सर्टिफिकेट आपले प्रायव्हेट पण आहेत सर्टिफिकेट, आणि आता 1 तारखेपासून आपण गव्हर्नमेंटचे पण क्लास चालू करत आहोत, तर आपण गव्हर्नमेंटचे पण सर्टिफिकेट द्यायला सुरुवात करत आहोत आता 1 तारखेपासून. आपण मराठी जे कलाकार आहेत त्यांचेही मेकअप केलेले आहेत आणि आपण शिबिरसुद्धा आयोजित करतो, जे एक भोईसरला झालेलं आहे आणि एक आळेफाटा जुन्नर येथेही झालेलं आहे. आणि परत आपण एक 2 शिबिरं लवकरच आयोजित करीत आहेत. तर माझं सर्व महिलांना आव्हान आहे, त्या शिबिरांमधून तुम्हाला नवीन नवीन म्हणजे कल्पना, नवीन शिकण्याची एक सुवर्ण संधी भेटते, त्याचा तुम्ही आवश्यक एकदा लाभ घेऊन बघा.
हे शिबिर मोफत असते का?
ही मोफत म्हणजे आता काळानुसार जसं जसं सगळं बदलत चालतं तसं तसं आपल्याला जागेअभावी कधी पैसे पण घ्यावे लागतात, कधी फ्री पण असतात, ते जागेवरती आणि त्या लोकेशनवरती अवलंबून असतं. सर, MUSतर्फे MUS सदस्य आहे, त्यामुळं मी सर्व MUSमधल्या सर्व किंवा इतरही ज्या मुली आहेत, ज्या महिला आहेत, ज्यांना क्लासेसची गरज आहे, तर त्यांना आपण एक रोजगाराची संधी म्हणून आपण गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट वगैरे सर्व चालू करत आहोत. महिलांना रोजगार एक घरी बसून काहीतरी करण्यासाठी एक नवीन रोजगार म्हटलं तर उपलब्ध करून देण्याचा एक आपण प्रयत्न करत आहोत. आणि MUSतर्फे अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळ यातर्फे आपण कर्जही वाटप म्हणजे कसं भेटतं, हां, आणि कर्ज कसं भेटतं यासाठी मार्गदर्शन आपण देतो.
म्हणजे मार्गदर्शन करतात.
याआधी आम्हाला काही माहीत नव्हतं, त्याच्यामुळं या संधीचा आम्ही लाभ नाही घेतला. तर आता आम्ही तुम्हाला त्या संधीचा लाभ देण्यासाठी आम्ही मार्गदर्शन करत आहोत. तर त्या सर्व महिलांना माझं आव्हान आहे की तुम्ही ज्या घरी बसून आहात तर काहीतरी स्वतःच्या पायावरती उभं राहा, स्वतःचं काहीतरी अस्तित्व एक निर्माण करा. तर माझं एक सर्वांना हेच सांगणं आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वतःच्या पायावर उभं राहा असाल तर तुमचं स्वतःचं एक जर वेगळं अस्तित्व असेल तर लोकांचा बघण्याचा तुमच्याकडे दृष्टिकोनसुद्धा बदलतो. जर आपण आपलं स्वतःच्या पायावर उभं असाल तर. जर तुम्ही घरात असाल तर तुमचं काही अस्तित्व नाही, नुसतं चूल आणि मूल इतकंच आहे. पण त्या पलीकडे जाऊन पण आपण एक पाऊल कुठंतरी टाकतो आहे.
मॅडम, आपल्याकडे जर विद्यार्थिनी ज्या नवीन क्लासेसला येणार किंवा महिला येणार तर यांच्यासाठी आपल्याशी संपर्क कसा साधावा?
सेक्टर 6 येथे आपले लुक ब्युटी पार्लर या नावाने आहेच आहे. आणि जर नसेलच कोणाला हे काही तर मी माझा मोबाईल नंबर हे करते, 9930615525. परत एकदा रिपीट करते, 9930615525. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मॅडम, तुमच्या या व्यवसायाला MAHASANGHARSH NEWSकडून खूप खूप शुभेच्छा.